नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे फळगळ तर होतेच, परंतु त्याचमध्ये एक भर टाकणारी गळ आणि ती म्हणजे डासाने होणारी फळगळ. मित्रांनो, डासावरती निर्मूलन कसं करायचं जेणेकरून आपल्या बागेवरती जी फळगळ होणार आहे तर ती कमीत कमी प्रमाणात झाली पाहिजे. आणि याच 3-4 गोष्टी ज्या आहेत ज्या डासावरती आपल्याला कंट्रोल मिळवून देण्यासाठी व्यवस्थितरित्या काम करू शकतात आणि तोच विषय आपण आज घेऊन आलेलो. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी डास ऍक्टिव्ह कधी होतो हे पण पाहणं महत्वाचं आहे. ज्या वेळेला आपल्या झाडावरती जी फळं असतात तर ती मॅच्युरिटी अवस्थेकडे म्हणजे पिवळेपणाकडे जात असतात आणि त्याच पिवळेपणाला आकर्षित होऊन डास हा नेमका आपल्या बागेमध्ये आणि आपलं जवळजवळ 60-70% नुकसान करण्याची कॅपॅसिटी या डासामध्ये असते. तर मित्रांनो, हाच डास आपल्याला व्यवस्थितरित्या कव्हर करता आला पाहिजे, याच्यासाठीच आपल्याला काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, डासाची उत्पत्ती कधी होते तर हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये आहे डासाची उत्पत्ती दमट उष्ण वातावरण ज्या वेळेला असतं, म्हणजे आता पुढचा महिना जो आहे तो आहे ऑक्टोबर महिना आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सर्वाधिक डासाचा फटका हा आपल्याला बसणार आहे आणि आपल्या बागेवरती बऱ्याचशा प्रमाणात फळं ही खाली सुद्धा येऊ शकतात. मित्रांनो, त्याच्यामध्येच आपल्या जर बागेच्या साईडला भरपूर प्रमाणात गबळ असेल किंवा त्याचबरोबर पाण्याचा स्रोत असेल किंवा एखादा तलाव असेल, त्याचबरोबर बांधाना असलेले मोठाले झाडं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारी अडचण किंवा त्याचबरोबर गुळवेल, वासनवेल असे वेगवेगळ्या प्रकारचे जे वेली असतात तर त्याच्यामध्ये याचे अंडे उभवत असतात आणि त्याच्यानंतर याचा जो कालावधी आहे तर दमट उष्ण वातावरणामध्ये याची पिलावळ जन्माला येते आणि त्याच्यानंतर आपल्या बागेमध्ये जसं जशी मॅच्युरिटीकडे फळं जातील तर तसा तसा यांचा उपद्रव आपल्याला आपल्या बागेवरती पाहायला भेटतो. याने अनगिनत नुकसान असं आपलं या ठिकाणी होत असतं. मित्रांनो, याच्यावरती आपल्याला आता कंट्रोल मिळवायचा मग कसा, तर याच्यासाठी आपण आधीच सावध असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या बागेमध्ये जवळजवळ एका एका झाडावरती 4 फळं 5 फळं जर दिसायला लागले किंवा 1-2 फळं जरी दिसायला लागले प्रत्येक झाडावरती तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सतर्क व्हायचंय आणि आपल्या मोसंबी बागेवरती किंवा संत्रा बागेवरती उपद्रव जास्त वाढण्यापूर्वीच आपल्याला याच्यावरती काम करणं गरजेचं आहे आणि आपल्या बागेमधलं जे नुकसान आहे किंवा आपल्या फळांचं नुकसान आहे कमीत कमी होईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग नेमकं त्याच्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो, तर पहिले आहे की आपण एक स्प्रे टाकू शकतो आणि स्प्रेच्या माध्यमातून जवळजवळ 6 ते 7 दिवस आपल्याला क्रॉप प्रोटेक्शन भेटेल आणि आपल्या बागेमध्ये डास ऍक्टिव्ह राहणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या फळाचं होणारं नुकसान टळू शकतं. आणि तो स्प्रे कोणता आहे तर तो आहे मिओथ्रिनचा. मित्रांनो, मिओथ्रिनचा स्प्रे केल्यानं या ठिकाणी त्याचा जो वास असतो किंवा त्याचा जो गॅस असतो तर तो बागेमध्ये कंटिन्यू राहत असतो, फक्त त्याच्यामध्ये पाऊस येऊन गेला नाही पाहिजे, म्हणजे त्याची तीव्रता जशाला तशी राहील आणि त्याच्यानंतर जो डास ऍक्टिव्ह होतो तर तो काही दिवसाकरता होईना पण या ठिकाणी आपल्याला त्याचं क्रॉप प्रोटेक्शन भेटतं आणि आपले त्या दिवसामध्ये जे फळांचं नुकसान होणार असतं तर ते टळू शकतं. परंतु हा स्प्रे कधी जाणं गरजेचं आहे हे पण महत्वाचं आहे.
आणि डास कधी ऍक्टिव्ह होतो आपल्या बागेवरती, तर ज्या वेळेला अंधार पडायचा टाइम असतो किंवा 6च्या नंतर या ठिकाणी डास आपल्या बागेवरती ऍक्टिव्ह होत असतो आणि त्याच कालावधीमध्ये आपला स्प्रे या ठिकाणी मिओथ्रिनचा जाणं गरजेचं आहे. आता मिओथ्रिनचा स्प्रे आपल्याला 6 ते 7 या दरम्यान करायचा आहे, म्हणजे जे डास आपल्या बागेमध्ये आलेले असतील तर ते 100% या ठिकाणी मारले जातील. आणि त्याचबरोबर जर डास आपल्या बागेमध्ये ऍक्टिव्ह झालेले नसतील तर त्या वासानं ते पुन्हा परावर्तित होऊन दुसऱ्या बागेवरती अटॅक करू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला हा स्प्रे घेताना संध्याकाळच्या टायमाला 100% घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या फळांचं नुकसान आणि आपल्या बागेला जे क्रॉप प्रोटेक्शन भेटणार आहे किंवा आपल्या बागेमध्ये जे डास असणार आहे तर त्याचा समूळ नायनाट या ठिकाणी झाला पाहिजे. मित्रांनो, आता नंबर 2चा मुद्दा असा येतो की आपल्याला दुसरी जी उपाययोजना करायची आहे ती म्हणजे आपल्या बागेमध्ये धूर करणं. धूर करायचा आहे पण तो कशा पद्धतीने करायचा आहे, तर चार बाजूला चार, जसं की आपण एखाद्या पातेल्यामध्ये गवऱ्या घेऊ शकतो किंवा वाळगच पण खाली आणि त्याच्यानंतर ओलगच पण टाकून या ठिकाणी दमादमानं जळल, म्हणजे डासाची तीव्रता किती वाजेपर्यंत असते तर तो असतो 6 ते 10 या 4 घंट्यामध्ये जास्त त्याची तीव्रता आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, त्याच वेळेला आपल्याला नेमकं आपल्या बागेमध्ये धूर करायचा आहे. चारी बाजूला 4 टोपले असे आपल्याला धुराचे ठेवायचे आणि त्याचबरोबर एक मध्यभागी, म्हणजे आपल्या बागेमध्ये पूर्णतः धूर पसरल्यानं या ठिकाणी डास त्या ठिकाणी थांबू शकत नाही आणि आपल्याला त्याच्यावरती 100% निर्मूलन या ठिकाणी आपण करू शकतो. मित्रांनो, तिसरा जो प्रयोग आहे तो म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या आपल्या बागेमध्ये जे जे फळं पिवळी पडलेले आहेत आणि त्याच्यावरती डासांचा अटॅक झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण ते फळं काही शेतकरी काय करतात की तोडून बागेच्या बाहेर फेकून देतात. मित्रांनो, तसं न करता आपण नीट निरीक्षण जर केलं असेल तर या ठिकाणी जे पिवळं फळ आहे तर त्याला 100% डास ऍक्टिव्ह होत असतो. 3-3 वेळा अट्रॅक्ट होऊन या ठिकाणी त्याच फळाला पंक्चर डास हा करत असतो आणि शेवटपर्यंत त्या फळाची पूर्णपणे चाळणी या ठिकाणी झालेली असते. तर मित्रांनो, आपण ते फळ जर तोडून फेकलं तर डास येऊन पुन्हा आपल्या दुसऱ्या फळावरती अटॅक या ठिकाणी करू शकतो आणि आपण जर काहीच उपाययोजना केलेली नसेल तर 100% आपलं नुकसान या ठिकाणी डास 3-3 दुसऱ्या फळाचं करू शकतो. म्हणजे जे फळ आपण तोडणार त्याच्यानंतर दुसऱ्या फळाला डास आहे पुन्हा ऍक्टिव्ह होऊ शकतो. तर मित्रांनो, याच्यासाठी काय करायचं आपल्याला, ते पिवळं जे फळ आहे तर ते तोडून बाहेर न फेकता ते फळ बागेमध्ये तसंच लटकून ठेवायचं आणि त्याला एका सुईनं आणि दोऱ्यानं त्याच देठाला बांधून ठेवायचंय. परंतु ते बांधून ठेवत असताना पुन्हा डास त्या फळावरती 100% येत असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एका इंजेक्शनमध्ये सिरिंजमध्ये कीटकनाशक भरून त्याच्यामध्ये प्रेस करायचंय, म्हणजे त्या फळामध्ये, जेणेकरून डास जेव्हा परत येईल आणि त्या फळावरती बसेल तर त्याची सोंड जशीच त्या फळामध्ये जाईल तर त्याला कीटकनाशकाचा स्पर्श होऊन निश्चितच तो डास जो आहे तो 100% मारला जाईल आणि आपलं जे 50 ते 60 फळाचं नुकसान एका रात्रीमध्ये डास करत असतो तर ते नुकसान 100% वाचेल आणि पुन्हा पुन्हा त्याच फळावरती अनेक डास येऊन या ठिकाणी त्याला डासाळण्याचा प्रयत्न करणार, त्याला होल पाडण्याचा प्रयत्न करणार आणि त्याचनुसार ते फळ 100% कीटकनाशकाने भरलेलं असल्यामुळे या ठिकाणी ते डास पुन्हा मरून जाणार किंवा ते परिवर्तित होणार, बागेच्या बाहेर जाऊन मारणार किंवा त्याच ठिकाणी मरून पडतील. मित्रांनो, जो आता चौथा प्रयोग आहे तो काय करायचा आहे की जो डास असतो तर तो पिवळ्या रंगाला खूप आकर्षित होतो आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या लाईटीची जर सोय असेल तर एक तेलाचा डब्बा घेऊन त्याला आपण कापून या ठिकाणी व्यवस्थितरित्या एका ठिकाणी बांधू शकतो आणि त्याच्यामध्ये जी मरकुरी भेटते म्हणजे जी खूप गरम असते, ज्यावेळेस पेटते त्यावेळेस खूप गरम होते आणि त्याच्यानंतर त्याला आतमधून त्या डब्याला जर पिवळा कलर व्यवस्थितरित्या आपण जर दिला तर त्या पिवळ्या कलरला डास आकर्षित होतात आणि सरळ सरळ त्या उजेडाच्या दिशेने डास जाऊन या ठिकाणी त्या मरकुरीला जाऊन धडकतात आणि तसंच त्यांचे पर हे पूर्णपणे जळून जातात आणि डास त्या ठिकाणी मरून पडतो. आणि त्याचबरोबर आपल्याला एक कीटकनाशकाने भरलेलं या ठिकाणी पातेलं खाली ठेवायचंय, जेणेकरून ते डास त्या लाईटापाशी जरी घोंगत असले तरी सुद्धा ते नीट जाऊन या कीटकनाशकाच्या टोपल्यामध्ये पडतील आणि त्याच्यानंतर ते तिथंच मरून जातील. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण हे चार प्रयोग व्यवस्थितरित्या केले तर आपल्या बागेचं जे 60-70% नुकसान होणार आहे तर ते 100% आपण या ठिकाणी टाळू शकतो. आणि हे प्रयोग करायला विसरू नका, कारण याच्यामध्ये जो दुसरा भाग आहे तो म्हणजे आपण जर प्रयोग केले नाही तर आपल्या फळांचं नुकसान होईल, त्याचबरोबर आपला ॲव्हरेज पण घटेल आणि या ठिकाणी जे वर्षभर केलेले कष्ट आहे किंवा वर्षभर केलेली मेहनत आहे तर ती 100% वायाला जाऊ शकते. आणि आपल्या बसच्या साईडला जर गुळवेल असेल, वासनवेल असेल, अडचण असेल तर निश्चितच ती काढण्याचा प्रयत्न करा. तर हे चार प्रयोग तरी आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि या माध्यमातून आपण चांगल्यापैकी डासावरती कंट्रोल मिळवू शकतो. 3-3 वेळा कीटकनाशकाचे स्प्रे हे झाडासाठी सुद्धा हानिकारक असतात, म्हणजे अति दाट स्प्रेनं सुद्धा झाडातले जे हार्मोन्स प्रक्रिया असतात तर त्या बदलत असतात आणि त्यामुळेच आपण जे स्प्रे करत असतो तर ते योग्य वेळी आणि योग्य टायमालाच घ्या, जेणेकरून झाडावरती सुद्धा विपरीत परिणाम होणार नाही. आणि काही ज्या आपल्या हातच्या गोष्टी आहेत, ज्या घरच्या गोष्टी आहेत तर त्या सुद्धा आपण केल्या पाहिजेत. थोडा होईल त्रास परंतु याचा गुण सुद्धा आहे हमखास आणि त्याचबरोबर आपला खर्च तर टळेलच, परंतु झाडाचं जे आतमधल्या क्रिया आहेत तर त्या बिघडत असतात तर त्या सुद्धा बिघडणार नाहीत याची मात्र नक्की काळजी.
आपला अजून एक
मुद्दा असा आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना शेड्यूल हवा आहे तर त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून म्हणजे जो आंब्या बहार आहे तर त्याचे हार्वेस्टिंग या ठिकाणी झाल्यानंतर तिथून पुढे आपलं शेड्यूल चालू होत असतं आणि त्यानुसारच आपले झाडं जर पिवळे असतील तर आपण त्या झाडाला व्यवस्थित करून आंब्या बहारापर्यंत रिकवर करून आपण फोडायला तयार करत असतो. त्याच्यासाठी जर झाड पिवळे असेल, झाडं काडीवर असेल तर आतापासूनच काम करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठं जाऊन आपली झाडं या 2-4 महिन्यामध्ये रिकवर होऊन पुन्हा आंब्या बहार फोडायला आपल्याला सावध होतील आणि त्यानुसारच आपण लवकरात लवकर या ठिकाणी काम करून आपली झाडं व्यवस्थित करून आंब्या बहार फोडू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की.